विदर्भच नव्हे तर संपूर्ण Maharashtra ला सुपरिचित असलेले वरिष्ठ पत्रकार शशिकांत ओहळे यांच्या लेखणीतून साकारलेल्या जननायकनंतर नामवंतचा प्रकाशन समारंभ सोहळा हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या स्वर्गीय सोमेश्वर पुसदकर सभागृहामध्ये आयोजित करण्यात आला होता. या समारंभ प्रकाशन सोहळ्यामध्ये माजी पालकमंत्री यशोमती ठाकूर, माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, Amravati शहरातील सुप्रसिद्ध जाधव इंडस्ट्रीजचे संचालक संजय जाधव, शोभा रोकडे, जी बी देशमुख ही मान्यवर मंडळी यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. नामवंत या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभ प्रसंगी वरिष्ठ पत्रकार शशिकांत ओहळे यांनी नामवंतबाबत आपले प्रास्ताविक मांडलं.
फार जास्त बोलणार नाही. हे पुस्तक जेव्हा लिहायचं माझ्या मनात आलं तेव्हा त्याची बेसिक कल्पना एक अशी होती की मागच्या वर्षी मी जननायक हे पुस्तक लिहिलं. जननायकचा प्रकाशन समारंभ दोन हजार एकोणीसमध्ये याच ठिकाणी झाला. तेव्हा बोलताना मी म्हणालो होतो, या एका पुस्तकावर आता मी थांबणार नाही. एखादा नवीन विषय घेऊन त्या नवीन विषयावरचं पुस्तक घेऊन मी पुन्हा येईन. आणि मी आज खरोखरच आलो. आणि आज मी आलो आहे नामवंत नावाचं पुस्तक घेऊन. जननायक या पुस्तकामध्ये Amravati च्या राजकीय प्रतिनिधींच्या एक व्यक्तिचित्र होती. या पुस्तकामध्ये नामवंतमध्ये Amravati चे व्यापारी, उद्योजक आणि व्यावसायिक यांची व्यक्तिचित्र मी रेखाटलेली आहे. कारण असं की कुठल्याही समाजाच्या व्यवस्थेमध्ये जी विकास प्रक्रिया सातत्याने सुरू असते त्या प्रक्रियेसाठी जबाबदार हे राजकीय प्रतिनिधी असतातच, पण त्याशिवाय व्यापार, उद्योग आणि व्यावसायिक क्षेत्रातले लोक खऱ्या अर्थाने त्या व्यवस्थेतल्या अर्थकारणाला आकार देत असतात आणि गती देत असतात. त्यामुळे त्या त्या काळात त्या त्या व्यक्तींनी बजावलेली कामगिरी ही समाजाच्या लक्षात यावी, समाजाने त्यांची दखल घ्यावी आणि त्यांनी केलेल्या कार्याचं कौतुक करावं, हा उद्देश या नामवंत पुस्तकाच्या माझ्या लिखाणामध्ये होता. मला असं वाटतं की जवळपास गेलं एक वर्ष दीड वर्ष मी या पुस्तकावर मेहनत करतो आहे. अनेक वेळा दमछाकही झाली, थकल्यासारखं वाटलं. एकट्याचं हे काम नाही खरं म्हणजे. आणि स्थानिक इतिहास आपल्याकडे सहसा कोणी लिहित नाही आणि लिहायचं असलं तर राष्ट्रीय विषयावर लिहिणं फार सोपं आहे, कारण त्याबद्दलची माहिती भरपूर आपल्याकडे असते, इन्क्लूड असतात. पण स्थानिक माहिती घ्यायची तर स्वतःला प्रत्येक ठिकाणी जावं लागतं.
नामवंतसाठी मी जवळपास बत्तीस मुलाखती घेतल्या. सुरुवातीला पन्नास लोकांची यादी केली, त्यातून बत्तीस लोक माझे या नामवंतसाठी तयार झाले. बत्तीस लोकांच्या मी मुलाखती घेतल्या, सगळा मजकूर लिहिला आणि हे सगळं करता करता दमछाक होत गेली. त्यावेळी मला माझे अनेक मित्र असे म्हणत होते, भाऊ आता आराम करा, कशाला एवढं धावपळ. मी म्हणत होतो असं नाही, आपलं आयुष्य आहे तोपर्यंत काम केलं पाहिजे आणि जे काम घडेल ते उत्तम घडलं पाहिजे, त्यासाठीच तर आपण आहोत. एक हफीज जलंधरी नावाचे उर्दूचे शायर आहेत, त्यांचा एक शेर आहे, बेताल्लुक जिंदगी अच्छी नहीं, बेताल्लुक जिंदगी अच्छी नहीं और जिंदगी क्या मौत भी अच्छी नहीं. जे काही करायचं ते आयुष्याला अर्थ मिळावा म्हणून करायचं, हा या सगळ्या गोष्टींचा माझा अर्थ होता. आणि त्या दृष्टीने मी नामवंत हे पुस्तक साकारलं. या प्रसंगी आपण सर्व लोक आलात, मी आपलं स्वागत करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, माजी पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, शोभा रोकडे, जी बी देशमुख तर अध्यक्षीय भाषणामध्ये जाधव इंडस्ट्रीजचे संचालक संजय जाधव यांनी या प्रकाशन सोहळ्यामध्ये आपले मत व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या प्रसंगी अमरावती शहरातील प्रतिष्ठित गणमान्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.
गाडी आणि कलकत्त्याहून पुढे पाठवणं ते हे किती कष्टप्रद होतं. पण आणि म्हणून मग कॉटनच्या ऐवजी इथे जिनिंग जर केली तर ह्या गाठी आपण पाठवू शकतो. याचं पायोनियर ज्याला आपण म्हणू शकतो ते धोतीवाला आहे. जाधव उद्योग समूहाबद्दल तर काही सांगायचंच नाही. अमरावतीमधला जाधव उद्योग हा महाराष्ट्रातच नव्हे, देशातच नव्हे तर देशाच्या बाहेर सुद्धा लोकांना माहीत आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी जे कष्ट उपसले तेही आपल्या सर्वांना माहीत आहे. पालेकर बेकरीचंही is a brand name of Amravati आपण माहीत आहे की की एका पुण्याच्या माझ्या आमदारांनी मला फोन केला आणि ते मला म्हणाले की डॉक्टर साहेब जरा घरकुल मसाले पाठवा पण सकाळच्या बसवर. मी म्हटलं यार पुण्याच्या लोकांना म्हणजे म्हणजे मी थोडासा, आणि पुण्याचे लोक म्हणजे शहाणे विद्वान सगळं आपल्याला समजते अशी भावना असणारे, त्याच्यामुळे घरकुल मसाले पाठवा असं जेव्हा म्हटलं मी त्यांना बोललो आणि ते घरकुल मसाले त्यांनी म्हटलं. कांतीलालजी शहा उद्योग, सुधीरभाई आमचे अत्यंत जवळचे मित्र, अत्यंत उमदा माणूस, म्हणजे <clears throat> या उद्योग क्षेत्रात असताना सुद्धा सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांनी नाव कमवलं, गुजराती शिक्षण मंडळाचे अध्यक्ष राहिलेले आहे, माझे ते व्यक्तिगत मित्र आहेत. अमृता हॅचरी, बजाज साहेब, बजाज साहेब आमच्या पक्षाचे.